गेलो की नवनवीन गोष्टी आयुष्यात येतात. फार सुंदर तुमचं भरड धान्याचं, भरड धान्य आणि भरड धान्याच्या पाककृती, म्हणजे ज्या कोदोकुटकीचा काल तुम्ही केलं, कालच केलं ना खूप, ते मेळघाटातल्या लोकांचं ते जगण्याचं धान्य आहे, म्हणून त्यांना ते जास्त बिमार पडत नाही. ते कुपोषण आहे हा भाग वेगळा, पण ते ते फार त्याच्यामध्ये सत्व असतं, या भरड धान्यामध्ये सत्व असतं. रोज कोणती तरी आठवड्यातनं 3-4 दिवस आपण मोड आलेले कडधान्य खाल्ले पाहिजे, उसळ करून खाल्लं पाहिजे. त्याच्यानंतर तुमच्या मुलींमध्ये जर बघितलं तर अर्ध्या अधिक मुली, अर्ध्यापेक्षा जास्त मुली ह्या ॲनिमियाच्या शिकार असतात, ॲनिमिया झालेला असतो. मुलींचं हिमोग्लोबिन 10च्या खाली, 10च्या वर शक्यतो असत नाही, ते असलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की तुम्ही करत जाता पण स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देत नाही. आरोग्याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. त्याच्यासाठी काही करायची गरज नाही. आपले जे भरड धान्य आहेत, कडधान्य आहेत, चांगला सकस आहार आहे. मॅडम, तुम्ही सगळ्या सकस पोषण आहार सप्ताहाच्या निमित्तानं हे सगळं माहीत पडतं की आपल्याला किती कॅलरीज पाहिजे रोजच्या, 2000 कॅलरीज पाहिजे. मग त्या 2000 कॅलरीज आपण कुठून कुठून घेतल्या पाहिजे, वरणातनं किती, याच्यातनं किती, त्याच्यातनं किती, हे सगळं यांचं ऐकलं म्हणून लक्षात राहणार, शिकत राहिलं पाहिजे माणसानं. तर असं दरवर्षी तुम्ही प्रमाणपत्र अभ्यासक्रमामध्ये वेगवेगळ्या विषयावरचे प्रमाणपत्र असतात, भाग घेऊन, सहभागी होऊन स्वतःला स्किलफुल केलं पाहिजे. आणि तुम्ही जर आंबीलचं दुकान लावलं ना, तर मी सांगतो तुम्हाला परतवाडामध्ये एवढं चालेल, 20 रुपये वाटी आंबील. आंबील भेटत करत नाही लोक, पौष्टिक आहे, म्हणजे फक्त ती महालक्ष्मीलाच करतात, ती वाटीवरच वाढते कारण ती कमीच खायची असते. पण तुम्ही जर दुकान लावलं आंबीलचं स्वयंरोजगार म्हणून लावा ना, it is म्हणजे हे कसं आहे, हे नाविन्यपूर्ण आहे. आंबील इडली मिळेल 10 रुपयात इडल्या, पण आंबील नाही मिळणार. म्हणजे मी सांगतो तुम्हाला, नोकरी करायची गरज नाही आहे. तुम्हाला प्रेमाचा चहा माहिती आहे ना, तर प्रेमाचा चहावाला 80 लिटर दुधाचा चहा विकतो रोज. किती लिटर दुधाचा? 80, 2000 कप विकतो. वेळ आहे ना आपल्याकडे, तर उगाच मी आता बोलायला बसलो, पण तुम्हाला यासाठी सांगतो की आपण नोकरीच्या दिशेनं न लागता, माझ्याकडे काल 4 पोरी आल्या, सर आम्हाला आता ती होती, ही होती त्यातली. मी सांगितलं, तिला पण सांगितलं की तुम्ही स्वयंरोजगार करा, स्वतःचे स्वतः रोजगार देणारे बना. म्हणजे चहाच्या कपात ते प्रेमाचा चहावाले 80 लिटर दुधाचा चहा विकतात, 2000 कट, एक कटचं 10 रुपये रेट आहे, 20,000चा चहा विकतात रोज. आपण 10,000 रुपये गेले असं गृहीत धरू, त्याचे चहा, साखर, माणसं, सामान सुमान, त्या रूमचं भाडं वगैरे 10,000 रुपये रोजचे, 10,000 रुपये रोज तो कमावतोय बसल्या ठिकाणी, म्हणजे 3 लाख रुपये महिना झाला. मला सुद्धा नाही आहे. म्हणजे तुम्ही जर माझी बायकोने मला नेहमी म्हणते, इडल्या फार सुंदर करते माझी बायको, ढोकळा फार सुंदर करते.
खूप मी नशिबान आहे या बाबतीत. इडली ढोकळा एवढी सुंदर करते म्हणते, मला असं वाटतं म्हणते कधी कधी पराठे आणि इडली, पराठे आणि ढोकळ्याचं दुकान लावा. काही बाहेर ठेवायचं संपलं काम.
बाजरीचा भात लोक लग्नात किती खातात?
बाजरीचा भात आहे, खिचडी म्हणून बाजरीची खिचडी, त्यात दही, त्या गूळ आणि तूप टाकून, दुसरं काहीची गरजच नाही. दोन मी म्हणतो ना, तुम्ही कोणीतरी दोन चार जणी एकत्र या, प्रयोग करून पहा. बाजरीची खिचडी आणि आंबील, दुकान
खरंच
आंबील आणि बाजरीची खिचडी, 10 रुपयाची आंबील वाटीभर जेवढी मला यांनी दिली होती तेवढेच खिचडी. तर लागली तर घेईन ना पुन्हा तो. पण मी तुम्हाला सांगतो, याच्यात एक चांगला रोजगार, तुम्ही या मुलींनी एकत्र येऊन तुमचा बचत गट सुरू करा. त्याला उभारण्यासाठी तुम्हाला बँक कर्ज देते. बचत गट निर्माण करा. बचत गटातनं स्वयंरोजगारातनं आर्थिक सहाय्य निर्माण. तुम्हाला माहिती आहे लिज्जत पापड, एक लिज्जत पापड आपण किती खातो ना, लिज्जत लिज्जत तुम्हाला आठवत ना ते जाहिरात सश्याची, सश्याची जाहिरात असायची, लिज्जत लिज्जत अशी जाहिरात होती ती. ती एवढी तुम्हाला माहिती आहे लिज्जत पापड निर्मितीचा इतिहास तुम्हाला माहिती आहे का? मी वाचत असतो या सगळ्या गोष्टी, मला फार मस्त वाटतात, कारण बोलतो मी खूप ठिकाणी बोलायला जातो, उदाहरण माहीत पाहिजे आपल्याला. मुंबईमध्ये चाळ संस्कृती आहे. मुंबईच्या चाळीमध्ये माणसं नोकरीला गेल्यानंतर बायांना काहीच कामं राहायचे नाही, म्हणून त्यांच्या नोकरीचा पगार त्यांना पुरायचा नाही नवऱ्याचा, म्हणून त्यांना 5 बाया एकत्र आल्या, एकाच चाळीतल्या, इकडल्या तिकडल्या, एक गुजराती बाई त्यातली महत्वाची आहे, एकत्र आल्या आणि त्यांनी लिज्जत पापडचा व्यवसाय सुरू केला घरून. त्यांनी एकच ठरवलं की लिज्जत पापडचा आटा घरून न्यायचा आणि ते उंडी तुम्हाला वाटलं जाईल तेवढे पापड आणून द्यायचे, वजन जेवढं दिलं तेवढं पापड आणून द्यायचे आणि पापड वाईज पैसे देणे, रोजच्या रोज डेली अमाऊंट. त्यांनी 5 बायांनी सुरू केलेला लिज्जत पापडचा व्यवसाय आज घडीला 3000 कोटी रुपयाचा उलाढाल आहे. 3000 कोटी. तुम्हाला गुडगुडी माहिती आहे? गुडगुडी तुम्ही खेळलं माहित नाही, पण मी गुडगुडीवरती लहानाचा मोठा झालो. आता पोट्ट्यांना सायकल असतात, वॉकर म्हणतो आपण, है ना? मॅडमची पोरगी वॉकरमध्ये फिरली, गुडगुडीत नाही फिरली. गुडगुडी होती, गुडगुडी. एक बाई, इथली एक बाई अमेरिकेला गेली मुलगी, आणि तिला मुलगा झाला, तिला मूल झालं, म्हणून इथली तिची आई जेव्हा त्या मुलीला भेटायला गेली तेव्हा ती आपल्यासोबत गुडगुडी घेऊन गेली. लागती कशी आहे ती, असेंबल असते, असं चित्र असतात, ते घातली की ते गुडगुडी तयार होते. आणि मग ती तिथं घेऊन गेली, ग्रामीण भागातली होती ती. तर त्या बाईनं, तिथल्या मुलीनं, जिला मुलगी झाली होती, त्या मुलीनं गुडगुडीवर खेळतानाचे फोटो सोशल मीडियावर टाकले मुंबई अमेरिकेला.
तुम्ही हे सगळी माहिती यूट्यूबवरती आहे किंवा गुगलवरती आहे, मी जे काय बोलतो तपासून पाहिजे. तिनं ती तिथं टाकली आणि तिच्या सगळ्या मैत्रिणी तिला फोन केला की काय आहे. मग तिने मोठेपण घेतलं, नाही हे यंत्र आहे मुलांना चालवायचं, हे सहज नाही भेटत, हे आमच्या भारतातच भेटतं आणि त्यासाठी पूर्व ऑर्डर द्यावी लागते. हा काय द्यावं लागते? ऑर्डर. ऑर्डर ना. मग तिच्या सगळ्या मैत्रिणी आम्हाला दे, आम्हाला दे, आम्हाला दे, आम्हाला. प्रत्येकाला लेकरं असतात आजूबाजूच्या, मग मग भेट देऊ. तिनं तिची तिची किंमत ठेवली $10, गुडगुडी 800 रुपये. हा $10. तर तिनं काय सांगितलं, नाही महिना लागेल, ऑर्डर द्यावी लागते मग येते. असं करून तिचा व्यवसाय आज 1250 कोटी रुपयाचा व्यवसाय आहे अमेरिकेमध्ये. घरी बसल्या 1250 कोटीचा व्यवसाय. स्वयंरोजगार हा सुरुवात केली पाहिजे. एक बाई मुंबईला गेली, आपल्या अमेरिकेला गेली, आपल्या पोरीपाशी पुरणपोळ्या, आपल्या भारतातल्या पुरणपोळ्या, बाई माय पुरणपोळ्या फार चांगली करते, म्हणजे तोंडात टाकली की विरघळून जाते, त्याला कणिकच दिसत नाही, एवढी सुंदर करते माई माय पुरणपोळ्या. एक दिवस आणले की तुम्हाला आणून देईल. म्हणजे मी जे काही बोललो ते पाहिजे ना कोणतरी साक्षीदार. पुरणपोळ्यावर म्हणजे माझ्या घरी जेव्हाही पुरणपोळ्या होतात चांदूरला, पोळा असो दिवाळी असो काय असेल, तर मग my 5-10 पुरणपोळ्या माझ्यासाठी करून ठेवते आणि मग मी जात असतो स्पेशल 500 रुपये 700 रुपये करतो 7 पुरणपोळ्या खाण्यासाठी. माझ्या बायकोला पुरणपोळ्या जमते एक नंबर, पण अजूनही माझ्यासारख्या जमत नाही. आलं लक्षात? म्हणजे सांगायचं तात्पर्य, त्या बाई तिथे गेली, तिथे तर पुरणपोळ्या पोरीला खाऊ घातल्या आणि त्या पोरीच्या घरी 2 मैत्रिणी आल्या होत्या, त्यांना दिली अर्धी अर्धी पुरणपोळी. अरे हा काय पदार्थ आहे पुरणपोळ्यांचा, आम्हाला पाहिजे. मग त्यांनी त्यांना सांगितलं, मग पुरणपोळ्याची डिमांड, त्या बाईनं तिथं पुरणपोळ्या पोरीच्या घरी केल्या, तिथं दुकान लावलं. 120 कोटीचा व्यवसाय तिचा होता पुरणपोळ्याचा. स्वयंरोजगार. आणि एकट्याकडनं होत नसेल ना तर आपण काय केलं पाहिजे, बचत गट तयार केला पाहिजे, स्वयंरोजगाराचा बचत गट केला पाहिजे. आणि बचत गटासाठी बँक कर्ज देते 0 व्याज टक्क्यानं, मुद्रा लोन आहे 50,000पर्यंत 0% लोन आहे. तुम्ही त्यातनं उभारा, तयार करा करा. मी तर म्हणतो आंबील आणि याचं बाजरीचा याचं खिचडी, तूप आणि गूळ मस्त. तिथं लिहा केशरयुक्त गुळाची बाजरीचा भात. अरे केशरयुक्त गुळ काय, डीमार्टमध्ये 110 रुपयाचा 1 किलोचा केशरयुक्त गुळ भेटतो, फार सॉफ्ट असतो तो, मी तेच आणत असतो. म्हणजे असं दाबला जरी चाकून तर खटकन गळा फुटतो जरा, मस्त लागतो खायला केशरयुक्त गुळ. लिहा ना केशरयुक्त गुळाचा भात, लोकांना केशर महाग आहे, अरे वा केशरयुक्त गुळाचा भात 10 रुपये, लाईन लागेल. समोसे खाल्ले ना आपण त्या दिवशी, तिथं वेटिंग आहे.
वेटिंग आहे वेटिंग. 1.5 तास म्हणजे फोन जर केला त्यांना की बाई समोसे तो आधे घंटे में आओ सर मिलेंगे, तुम्ही डायरेक्ट गेले समोसा त्यांना नाही भेटत. वेटिंग. तुम्ही तुमचं असं मोठेपण सिद्ध केलं पाहिजे. तुम्ही तुम्हाला जसं या पद्धतीनं एक्सपोज केलं पाहिजे, एक्सपोज केलं पाहिजे. आणि असं एक्सपोज केलं की तुमच्याकडे गिऱ्हाईक येतात. गिऱ्हाईकापर्यंत तुम्ही जाऊ नका. गिऱ्हाईकापर्यंत तुम्ही गेले तर तुमच्या मालाचं मूल्य कमी होतं. गिऱ्हाईक तुमच्यापर्यंत आले म्हणजे तुमच्या मालाचं मूल्य वाढलेलं असतं. काऊ केक माहिती आहे ना? काऊ केक मी याचं उदाहरण मागे दिलं असेल कधी तुमच्याकडे, दिलं की नाही मला माहिती नाही. आपल्याकडे गौऱ्या म्हणतो ना, गौऱ्या. इकडे जर गेलो आपण काढली तर 5 रुपये गौरी भेटते है ना, आपल्या असतात बारीक पातळ पातळ, 5 रुपये गौरी. तुम्ही ॲमेझॉनवर टाका काऊ केक, 500 रुपयाचा 6 आहे. काऊ केक म्हणजे काय, तर शेणाची गौरी. काऊ केक लोकांच्या घरी पूजा असताना, पुण्या मुंबईकडे पूजा असताना गौऱ्या पाहिजे ना टाकायचं, तर मग त्या ऑनलाईन ऑर्डर करतात. काऊ केक 500 रुपयात 6, आपल्याकडे 6 30 रुपयात. म्हणजे लक्षात घ्या, आपण आपलं मार्केटिंग एक उदाहरण पुन्हा देतो मग मी थांबतो. तुमच्याकडे वेळ आहे पण मी आता तरी ते उदाहरण तुमच्या योग्य, तुम्हाला मोटिवेशन मिळालं पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का, गव्हामध्ये माती असते. गहू मशीननं काढतात, थ्रेशरने काढलं की त्यात मातीचे येतात, गळ येतात. तर एका बचत गटवाल्यांनी बचत गटाच्या बायांना एका जिथं गहू पॅकिंग होतं तिथं गहू चाळायसाठी बोलवलं. त्यांना बाया पाहिजे ना चाळायसाठी. 10 बायांना चाळायसाठी बोलवलं. त्यांनी एका दिवसात जवळजवळ 10 ते 12 पोते गहू चाळून दिला. आणि त्यातली जी माती पडली ती चिकन माती असते चांगली, छोटी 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 छोटी. आता या मातीचं काय करायचं? 2 पोते माती भरले गेली ते, म्हणजे चुंगड्या अर्ध्या अर्ध्या, जास्त 10-15 पोत्यातल्या गव्हातली पूर्ण गव्हात 10 1 2 1.5 1.5 2 चुंगड्या माती भरल्या. तर माती काय करायचं, तर मालकाने म्हटलं फेकून द्या. तर त्या बायांनी म्हटलं की नाही आपण घेऊन जाऊ भरून, आपलं काम पडून बुवा. पण त्यातल्या एका बाईच्या मनात असं आलं की माती फार चांगली चांगली आहे आणि चिकन माती आहे ती, चोपडे त्यात दगड वगैरे काही नसतं, छोटे छोटे असल्यामुळे, तर ती माती आहे. म्हणून त्या बाईनं काय केलं, एक शक्कल लढवली की आपण याच्यामध्ये मुलताई माती टाकू. म्हणजे ती माती, चिकन माती आणि मुलताई माती यांचं एकत्रीकरण करून पेस्ट तयार करू. त्यांनी पेस्ट तयार केली आणि एवढ्याला एवढ्याला जसे विठोबा दंतमंजनच्या पुड्या असतात ना, तशा पुड्या पॅक केल्या आणि त्याच्यावरती लिहिलं की ही त्वचेला थंडावा देणारी माती आहे. आणि स्मार्टनेस कुणाला वाटत नाही. मला वाटतं की आपण रोजच्या रोजपेक्षा आजच्यापेक्षा उद्या स्मार्ट दिसलो पाहिजे प्रत्येकाला, त्यातल्या त्यात बायांना जास्त वाटतं है ना.
तर त्यांनी फक्त एक अशा पुड्या केल्या आणि त्याला लेबल चिटकवले, सौंदर्यवर्धक चिकन माती, चेहऱ्याला थंडावा देणारी माती. माती होती गव्हाची, त्यात टाकली मुलतानी माती, त्याच्या केल्या पुड्या, त्या बांधल्या. 40,000 रुपयाच्या दोन कट्ट्याच्या पुड्या विकल्या. आणि मग त्यांना सूर गवसला की आपण काहीही विकू शकतो चांगल्या अर्थानं. आणि मग त्यांनी व्यवसाय सुरू केला. लहान लहान गोष्टीतनं आपण मोठं होऊ शकतो. सुरुवात केली पाहिजे. सुरुवात केली की सगळं होतं. आपण मला बोलवलं, प्रमाणपत्र ज्यांनी ज्यांनी कोर्स पूर्ण केला त्या.